चहाला वेळ नसते, पण वेळेला मात्र चहा असतो. आता एकदा सकाळपासून पावसाची रिमझिम चालू आहे, म्हणलं समज तसा फक्कड चहा करा आणि रेसिपी तुमच्यासोबत शेअर करा. तर इथं मी तीन कप पाणी घेतलं आहे आणि पाणी चांगलं उकळू द्यायचं. मग यामध्ये आपल्याला चहा पावडर घालायची. दोन चमचे चहा पावडर मी यामध्ये घातले आहे. आता इथं दोन लवंगा, जायफळ, वेलचीचं आणि अद्रकचा एक तुकडा घेतला आणि मी आता तोपर्यंत ठेचून घेते, तोपर्यंत याला उकळी येते. आता बघा, याला आता उकळी आली आणि चांगलं उकळू द्यायचा, अगदी मिनिट मिनिटभर चांगलं हे उकळू द्यायचं. आता हे उकळले, यामध्ये हे ठेचलेलं सर्व जिन्नस घालायचे आणि अजून अर्धा अर्धा मिनिट उकळू द्यायचं. आणि आता आपल्याला यामध्ये दूध घालायचं. तर इथं मी तीन कप पाणी घेतलं आहे, तर तीन कप दूध घालायचं आणि साखर घालायची. या झाकणाने मी तीन झाकण साखर घालत असते, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता, तुम्हाला कितपत गोड आणि गोड हवे तितकं. आता चहा आणि पाऊस गंमत आहे न्यारी, कधीच न कोणाला समजणारी दुनियादारी. काय असेल काय माहिती, पाऊस आला की चहा हवाय, पाऊस आला की चहा हवाय. आणि आज मी ना मस्त असा मसालेदार चहा बनवते, खूप छान. आता याला चांगलं उकळू द्यायचं. आता बऱ्याचदा आपल्याकडून हीच कळत नकळत चूक होते, आपल्याकडून चहा उकळला जात नाही, कारण आपण म्हणतो मी काल पण हेच प्रमाण वापरलं आणि आज पण हे वापरलं, मग कालचं चहा चांगलं झालं, आजचं चहा पानचट कसा? तर आपल्याकडून ना टायमिंग फॉलो होत नाही. हे बघा, आता वरती कशी लेअर यायला लागली, अशी लेअर येईपर्यंत चांगलं चहा उकळू द्यायचं. अगदी वरती साय दुधाला साय कशी ती मलाई कशी ती तशी मलाई येईपर्यंत आपल्याला ही चहा चांगली उकळू द्यायची. चहा उकळे चहा ओतून घ्यायची, घाई करायची नाही. आता चला मंडळी, मी आता चहा घालून घेते. मस्त बाहेर रिमझिम पाऊस चालू आहे, विजांचा कडकडाट चालू आहे. आणि कशी वाटली आपली फक्कड चहा कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. आणि आणि या चहा प्यायला.